शिवतेज नगर लोकवस्तीचा नामकरण सोहळा उत्साहात पार, विविध मान्यवरांची उपस्थिती. श्रीरामपूर रस्त्यालगत खांदे हॉस्पिटल जवळ नव्यानं उभारण्यात आलेल्या लोकवसाहतीला शिवतेज नगर असं नाव देण्यात आले असून फलक अनावरण सोहळा शिवतेज सामाजिक, सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्था अध्यक्ष राजेंद्र उर्फ बाळासाहेब लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून धनलक्ष्मी उद्योग समूहाचे विष्णुपंत गीते, कैलास कोळगे, सुधाकर सांगळे, सचिन जाधव, सौरभ लोखंडे, युवराज लहांगे, आघाव सर, अमोल सांगळे, कासोळे मेजर प्रदीप बगाडे, राहुल काळे, विठ्ठल अरंगळे, जाधव मेजर मंगेश वेद पाठक, बबनराव गायके, बाबासाहेब कराळे, सुनील मुसमाडे, गीताराम गाडे, विजय घुगे, अजय खिलारे, गजानन घुगरकर, शशिकांत खाडे, संदीप महाडिक, बाळासाहेब आडाव, रेहान सय्यद, आयान सय्यद, वाबळे साहेब, जॉन चाबुकस्वार, मयंक तनपुरे, महेश वाळके, गणेश गागरे, कैलास पवळ, गोविंद खवडे, संसारे सर, ज्ञानेश्वर अरंगळे, बाळासाहेब कदम, नारायण कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे नव्यानं उभ्या राहत असलेल्या वसाहतीला एक ओळख मिळाली असून सामाजिक ऐक्य आणि विकासाचं प्रतीक म्हणून शिवतेज नगर भविष्यात पुढे येईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.